चिखली विधानसभा मतदारसंघ म्हणजे जिल्ह्याची राजकीय राजधानी. जिल्हा मुख्यालय बुलढाणा असलं तरी जिल्ह्याचं राजकीय धोरण निश्चित होतं ते चिखली विधानसभा मतदारसंघातूनच, आणि त्यामुळे चिखलीच्या राजकारणात अख्ख्या जिल्ह्याचाच इंटरेस्ट असतो. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असल्याने या मतदारसंघाकडे राजकीय विश्लेषकांच्या नजरा लागलेल्या आहेत. चिखली विधानसभा मतदारसंघाची लढत कशी होते, कोण उमेदवार रिंगणात राहू शकतात यासह विविध चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर या व्हिडिओत आपण गोष्ट चिखली विधानसभेची या विषयावर बोलणार आहोत. नमस्कार, मी कृष्णा सपकाळ आणि तुम्ही पाहताय Buldana Live. चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने भाजपा आणि काँग्रेस या दोन राष्ट्रीय पक्षांची चलती आहे. या आधीच्या अनेक निवडणुकांमध्ये तेच सिद्ध झालंय. मात्र दोन पक्षांपैकी कोणता पक्ष वरचढ या प्रश्नाचं ठोस उत्तर मात्र देता येण्यासारखं नाही, कारण भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षात इथे नेहमीच काटेकी टक्कर पाहायला मिळाली. मग ती निवडणूक विधानसभेची असो वा स्थानिक स्वराज्य संस्थांची. आता आपण येऊयात विधानसभेच्या मुद्द्यावर. सध्या भाजपच्या श्वेताताई विद्याधर महाले पाटील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत आहेत. 2014 ते 2019 हा काळ झोकून देऊन काम केल्यानंतर 2019ला जुन्या जाणत्यांना बाजूला ठेवून भाजपने श्वेताताईंना उमेदवारी दिली. 10 वर्षांपासून आमदार असलेल्या अनुभवी राहुल बोंद्रेंना कडवी झुंज देत श्वेताताई 93,515 मते घेऊन आमदार झाल्या. दुसऱ्या क्रमांकावरील राहुल बोंद्रेंना 86,705 मते मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोकराव सुरडकर यांनी घेतलेली 9,661 मते बोंद्रे यांच्या पराभवासाठी कारणीभूत असल्याचं नंतर सांगितलं जाऊ लागलं. मात्र असं असलं तरी श्वेताताईंच्या विजयाचं महत्व कमी होत नाही. राजकारणात नौख्या असताना मुरलेल्या राहुल बोंद्रे यांना त्या पद्धतीने त्यांनी टक्कर दिली ती वाखाणण्याजोगी होती. 2014ला मोदी लाट असताना देखील मोठ्या मताधिक्याने निवडून आलेल्या राहुल बोंद्रेंचा पराभव करणं ही वाटती तेवढी सोपी गोष्ट नक्कीच नव्हती. मात्र जिल्हा परिषद सदस्य, सभापती म्हणून मिळवलेला नावलौकिक, महिला असताना देखील त्यावेळी आमदार असलेल्या राहुल बोंद्रे यांना थेट भिडण्याची पद्धत, आक्रमकता लोकांच्या पसंतीस उतरली आणि श्वेताताई विद्याधर महाले आमदार झाल्या. आमदार महालेंच्या आमदारकीचा 2-2.5 वर्षांचा काळ गेला तो कोरोनातच आणि विरोधी पक्षातच. महायुतीची सत्ता आल्यानंतर मात्र विकासाचा बॅकलॉग भरण्याचा त्यांनी जोरदार प्रयत्न केला. अर्थात हे करीत असताना त्यांना विरोधकांकडून येणाऱ्या आरोपांचा देखील सामना करावा लागला. आमदार महालेंचे पती विद्याधर महाले सध्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खासगी सचिव आहेत. याचाही फायदा आमदार महाले यांना मतदारसंघामध्ये निधी खेचून आणण्यासाठी झाला. आता समोर असलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये याच विकास कामांचा हिशोब देऊन आमदार महालेंना मते मागावी लागणार आहेत. आगामी निवडणूक जी आहे विधानसभेची ती आमदार महालेंसाठी वाटती तेवढी सोपी आहे असं राजकीय विश्लेषकांना वाटत नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी महाविकास आघाडीला पसंती दिली. या निवडणुकीत काही सामाजिक घटकांनी महाविकास आघाडीला एकगठ्ठा मतदान केलं आणि तोच पॅटर्न जर विधानसभा निवडणुकीमध्ये कायम राहिला तर आमदार श्वेताताई महालेंच्या अडचणी वाढू शकतात.
कारण गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार श्वेताताई आणि राहुल बोंद्रे यांच्या मतांमध्ये केवळ 6810 मतांचं अंतर होतं. ही बाब दुर्लक्षून चालणार नाही. शिवाय एक आरोपही आमदार श्वेताताई महालेंवर होत असतो, तो जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना दूर ठरल्याचा. कारण चिखली भाजपचा एक जुना गट संघटनात्मक कामामध्ये तेवढा सक्रिय दिसत नसल्याचं बोललं जाते. अर्थात तो गट जाहीरपणे नाराजी व्यक्त करत नाही, पण निवडणुकीमध्ये विजय मिळवण्यासाठी आमदार महालेंना बेरजेच्या राजकारणावर भर द्यावा लागणार आहे. दुसरीकडे आमदार महालेंच्या जमेच्या बाजूचा विचार केला तर गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी मतदारसंघावर जबर पकड बसवली. माजी आमदार राहुल बोंद्रे यांचे एकेकाळची जवळचे सहकारी आता आमदार श्वेताताई यांच्यासोबत दिसतात आणि त्यामुळे आमदार श्वेताताई यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. शिवाय मतदारसंघातील अनेकांची मंत्रालयीन स्तरावरची कामे देखील विद्याधर महालेंनी निकाली काढली आहेत. त्याचा फायदा देखील आमदार महालेंना होऊ शकतो. मतदारसंघातील गावागावात केलेल्या विकास कामांचा पाढा जो आहे तो आता आमदार श्वेताताईंना मतदारांसमोर वाचावा लागणार आहे. दुसरीकडे राहुल बोंद्रे यांनी देखील गत 5 वर्षामध्ये संपर्क कमी पडू दिला नाही. संधी मिळेल तेव्हा ते आमदार श्वेताताई यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित करीत राहिले, भ्रष्टाचाराचे आरोप करीत राहिले. लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी काढलेली संविधान जागर यात्रा जी आहे तीच गाजली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांना चिखली मतदारसंघामध्ये 11,920 मतांची आघाडी मिळाली आणि त्यामुळे राहुल बोंद्रे यांचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला दिसतोय. मात्र एवढ्यावर राहुल बोंद्रे यांचं भागणार नाही. निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असलेल्या सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे पुरेशा प्रमाणात आहेत, मात्र नियोजनाअभावी त्यांचा खेळ भांगण्याची शक्यता नाकारता येत नाही. राहुल बोंद्रे अध्यक्ष संचालक असलेल्या संस्थांवर गत काळात अनियमिततेचे आरोप झाले. या आरोपांचा डाग त्यांना पुसावा लागणार आहे. शिवाय आमदारकीच्या 10 वर्षाच्या काळात काय काय कामं केली याचं स्मरण देखील पुन्हा एकदा मतदारसंघातील जनतेला करून द्यावं लागेल. आता इथली लढत तिरंगी होईल की बहुरंगी का असा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित आपण करतो त्यावेळेला सध्या तरी त्याचं उत्तर नकारार्थी मिळतं. रविकांत तुपकर यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये चिखली मतदारसंघात तब्बल 44,515 मते मिळवली. ही मते निर्णायक आहेत. आता विधानसभा निवडणुकीमध्ये तुपकर यांना मानणारा वर्ग कोणाला मतदान करतो हे पाहणं महत्वाचं ठरेल. तुपकर यांनी घोषणा केलेल्या महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीचा उमेदवार चिखलीत कोण असेल, असेल की नसेल, किंवा स्वतः रविकांत तुपकर असले तर यावरही बरंच काही अवलंबून असणार आहे. बाकी इतर पक्षांकडून देखील इच्छुकांची उमेदवारांची गर्दी आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जवळजवळ निश्चित असल्याचं एकंदरीत चित्र आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योतिताई खेडेकर या देखील या मतदारसंघातून इच्छुक आहेत. मात्र उमेदवारीची माळ गळ्यात पाडून घेण्यासाठी त्यांना अतिप्रचंड मेहनत करावी लागेल असं चित्र आहे. आता चिखली विधानसभा मतदारसंघाबाबत जिल्ह्यातील वरिष्ठ पत्रकारांचं काय निरीक्षण आहे, पत्रकारांचं ते काय म्हणतात पाहूयात. लोकसत्ताचे वरिष्ठ पत्रकार संजय मोहिते असं म्हणतात, चिखली मतदारसंघामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी सरळ सरळ लढत होणार हे सूर्यप्रकाश इतकं उघड आहे. मात्र वंचित बहुजन आघाडी किंवा रविकांत तुपकर स्वतः मैदानात असले तर मतविभाजन हा महत्वाचा फॅक्टर ठरणार आहे.
मागील वेळी वंचितचा उमेदवार ठरवलेला असतानाही त्या उमेदवाराने 10,000च्या आसपास मतदान घेत मतविभाजनाचं आणि पर्यायानं भाजपच्या विजयाचं काम चोख बजावलं होतं. यंदा श्वेताताई महाले आणि राहुल बोंद्रे या दोघांसमोर कडवी आव्हाने आहेत. मागील लढतीत नवीन आणि आक्रमक चेहरा म्हणून मतदारांनी महालेंना सहज स्वीकारलं, मात्र आता ते आमदार असल्यामुळे काही प्रमाणात का होईना अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर महत्वाचा ठरणार आहे. याचा आणि आघाडीच्या आव्हानांचा सामना धूर्त राजकारणी समजल्या जाणाऱ्या ताई कसा करतात आणि अनुभवी राजकारणी असलेले भाऊ कसे प्रत्युत्तर देतात यावर लढतीचा निकाल ठरणार आहे. दैनिक हिंदुस्थानचे गजानन धांडे असं म्हणतात, चिखली विधानसभा मतदारसंघात आमदार श्वेताताई आणि राहुल बोंद्रे यांच्या व्यतिरिक्त तिसरा चेहरा तेवढ्या ताकदीने पुढे आलेला दिसत नाही. भविष्यातील साखर पेरणी करण्यासाठी एखाद्या नवख्या उमेदवाराला इथे चांगला स्कोप आहे. अर्थात त्याचे रिझल्ट या निवडणुकीत दिसणार नाहीत, मात्र भविष्यात त्याचे चांगले परिणाम दिसू शकतात. तर एकंदरीत चिखली विधानसभेची जी लढत आहे ती आपल्याला दुरंगी होण्याचीच दाट शक्यता दिसत आहे. लढत कशी रंगते, त्याचे निकाल काय लागतात, ही लढाई मुद्द्यावर होते की गुद्द्यावर हे आता प्रत्यक्ष निवडणुकीतच पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चिखली विधानसभा मतदारसंघाची लढत कशी होईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बुलढाणा लाईव्हचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जिल्ह्यातल्या ताज्या बातम्या, घडामोडी आणि राजकीय विश्लेषणाच्या अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू.